अकोल्यातील डाबकी रोड रस्त्याचे काम रखडल्याने नागरिक हैराण झालेत. आज मनसेच्या कार्यकर्त्यांनी या रखडलेल्या कामावर संताप व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन केलं. माजी नगरसेवक राजेश काळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. अकोला शहरातील डाबकी रोड या महत्त्वाच्या मार्गाचे रुंदीकरण आणि डांबरीकरणाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. मात्र हे काम इतक्या संथ गतीने सुरू आहे की स्थानिक रहिवासी आणि वाहन चालकांना दररोज त्रास सहन करावा लागत आहे. या कामाच्या अपूर्णतेमुळे परिसरात नेहमीच वाहतूक कोंडीचे चित्र दिसते. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्याची अवस्था अधिकच बिकट झाली आहे. या संदर्भात प्रशासनाने वेळोवेळी आश्वासने दिली असली तरी प्रत्यक्ष कृती शून्य असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज ठिय्या आंदोलन केलं. मनसेचे माजी नगरसेवक राजेश काळे यांच्या नेतृत्वाखाली डाबकी रोडवर मनसेच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केला. काम पूर्ण करा नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरूच अशा घोषणा देत संतप्त नागरिक आणि कार्यकर्त्यांनी प्रशासनाचा जाब विचारला. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मनसेच्या प्रतिनिधींशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनाच्या निमित्ताने डाबकी रोडच्या रखडलेल्या कामाकडे प्रशासनाचे लक्ष जावे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावे अशी मागणी आता शहरवासीय करत आहेत.
डाबकी रोड विस्तारीकरणाचे काम चालू आहे, पण त्या विस्तारीकरणाचे काम कमीत कमी 4 महिन्यापासून एकदम संथ गतीने चालू आहे. त्या विस्तारीकरणाच्या कामात मोठमोठे खड्डे करून ठेवले, त्या खड्ड्यात नागरिक पडत आहे, एक दोन जण फ्रॅक्चरही झाले आहे. वारंवार महापालिकेला विनंती केली तरी त्यांनी आजपर्यंत कोणतेही पाऊल उचलले नाही. त्याकरिता आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन करीत आहे.